मला एका विरोधी पक्ष नेत्याचा फोन आला होता की तुम्ही जर का PM होणार असाल, पंतप्रधान होणार असाल तर आमच्याकडून तुम्हाला पाठिंबा असेल. हे विधान केलंय भाजपचे वरिष्ठ नेते nitin gadkari यांनी आणि ते विधान कुठलं जुनं नाहीये, आता 2 दिवसापूर्वी नागपुरातल्या एका कार्यक्रमात केलेलं त्यांनी हे विधान आहे. आणि यामुळे जे व्हायचं तेच झालं. भारतभरात चर्चा सुरू झालेली आहे, राजकारणात चर्चा सुरू झालेली आहे की भाजपमध्ये चाललंय तरी काय. आणि ज्यांना भाजप, पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्या काळातला भाजप याची जरा जरी जाणीव असेल तर पंतप्रधान पदाबाबत थोडी जरी इकडची तिकडची भाषा कोणी केली तर कशा प्रकारे ते बघितलं जातं याची कल्पना असलेल्या व्यक्तीला नितीन गडकरींनी इतक्या उघडपणे असं म्हणणं याची कल्पना आली असेल की या स्टेटमेंटचं महत्व काय येते. नमस्कार, मी prasanna joshi. आपण पाहताय हा खास डेली ओपिनियन अनालिसिस पीस. आणि आणखी एक इकडे उदाहरण द्यायचं झालं तर आपल्याला आठवत असेल की मुख्यमंत्री जेव्हा देवेंद्र फडणवीस झाले आणि त्यानंतर पंकजा मुंडे म्हणाल्या होत्या की मी लोकांच्या मनातली मुख्यमंत्री आहे, त्यानंतर त्यांचं करिअर कसं राहिलेलं आहे ते आपण पाहिलेलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर भाजपच्या राजकारणामध्ये खास करून केंद्रीय पातळीला काही अनरिटन, अलिखित असे नियम झालेले आहेत आणि ते सगळे पण पाळत असतात की पंतप्रधान मोदी, अमित शहांवरती कोणी कधी टीका करत नाही, पंतप्रधान पदाबाबत महत्वाकांक्षा कोणी व्यक्त करत नाही आणि मोदी आणि अमित शाह, विशेषतः मोदी, नरेंद्र मोदी हे पक्षा इतकेच किंवा त्याच्यापेक्षा थोडेसे वरच आहेत अशा प्रकारे साधारणपणे मानलं जातं. या पार्श्वभूमीवरती नितीन गडकरींच्या या विधानाचे अर्थ लावले पाहिजेत. एक तर इथे त्यासाठी नितीन गडकरींच्या राजकारणाची दिशा आपल्याला बघावी लागेल. nitin gadkari थेट केंद्रीय मंत्री किंवा केंद्रीय नेते भाजपचे झाले नाही, त्यांची सुरुवात महाराष्ट्रातूनच झाली. महाराष्ट्रामध्ये ते आमदार होते, ते विधिमंडळात होते आणि त्यानंतर ते केंद्रात गेले, भाजपचे अध्यक्ष झाले. मात्र पुढे त्यांच्यावरती झालेल्या कथित गैरव्यवहार प्रकरणी त्यांनी राजीनामा दिला, पण मात्र पुन्हा एकदा सत्ता आल्यानंतर त्यांना केंद्रात रस्ते विकासासारखं खातं मिळालं, ज्याच्यावर त्यांनी छाप उमटवलेली आहे. आणि अशा प्रकारचे nitin gadkari आज केंद्रातल्या महत्वाच्या पोर्टफोलिओ आणि महत्वाच्या भाजपच्या महत्वाच्या केंद्रीय नेत्यांपैकी एक बनलेले आहेत. हे महत्व जसं त्यांनी त्या पदामुळे मिळवलेलं आहे तसं त्या पदाच्या पलीकडे सुद्धा nitin gadkari नावाच्या व्यक्तिमत्वाची सुद्धा जादू आहे. त्यांनी भाजपमध्ये असेल, भाजपच्या बाहेर असेल, भाजपच्या मित्रपक्षांशी असेल, भाजपच्या विरोधी पक्षांशी सुद्धा असेल, आपले मैत्रीपूर्ण संबंध सदैव कायम ठेवले. एक छोटंसं उदाहरण द्यायचं झालं तर त्यांनी रायबरेलीमध्ये केलेलं काम असेल किंवा इंदिरा गांधींचं एकेकाळी केलेलं कौतुक असेल संसदेमध्ये, ज्याचं कौतुक सोनिया गांधींनी बाक वाजवून केलं होतं त्या खासदार असताना संसदेमध्ये, यावरून लक्षात येईल की अक्रॉस the parties एक रॅपो असलेले, एक संबंध असलेले असे nitin gadkari राहिलेले आहेत. म्हणजेच nitin gadkari यांनी भाजपमध्ये जी अटल बिहारी वाजपेयींच्या राजकारणाची शैली होती ती शैली अजूनही टिकवून ठेवलेली आहे. अटल बिहारी अडवाणी यांच्यानंतरची एक फळी होती, मुरली मनोहर जोशी, सुषमा स्वराज, अरुण जेटली, nitin gadkari. या फळीतले काही जण कोणी वयोमानाने जसे मुरली मनोहर जोशी बाजूला झाले, कोणी दुर्दैवाने त्यांचा मृत्यू झाला, मग ते अरुण जेटली असतील किंवा सुषमा स्वराज असतील. nitin gadkari यांच्यामध्ये यांना या काळामध्ये राजकीय दृष्ट्या थोडंसं बाजूला होण्याची, जी मेनस्ट्रीममध्ये जे चेहरे होते त्याच्याऐवजी थोडंसं बाजूला होण्याची परिस्थिती स्वीकारावी लागली. मात्र त्यांनी आपल्या कामाद्वारे नेहमीच आपलं नाव गाजतं ठेवलं. दुसरी गोष्ट म्हणजे nitin gadkari कधीही कॉन्ट्रोव्हर्सीमध्ये अडकले नाहीत. हे खरं आहे की अनेकदा त्यांची राजकीय काही विधानं असतील, मग ती टोलमुक्तीच्या संदर्भातली असतील किंवा अन्य कोणती असतील, थोडा तात्पुरता वाद झाला असेल, पण कोणत्याही राजकीय नेत्याला पक्षाला दुखावणारी विधानं त्यांनी केली नाही. म्हणून आज तुम्ही बघा, केंद्राला इंडिया आघाडी असेल नाहीतर महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे असतील की जे भाजपवरती, मोदींवरती, फडणवीसांवरती जोरदार टीका करतात, पण गडकरींच्या बाबतीत कुठलाही नेता इंडिया आघाडीचा किंवा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा अशी कधी प्रखर विखारी टीका करताना दिसत नाही. nitin gadkari यांच्या या पंतप्रधान पदाच्या अनुषंगाने आलेल्या दाव्याकडे अनेक प्रकारे बघावं लागतं. त्यासाठी पहिल्यांदा हे बघावं लागतं की आत्ताचं भाजपचं सरकार कोणत्या प्रकारचं आहे. आपल्याला कल्पना आहे हे एनडीए सरकार आहे. 2014ला मोदी सरकार आलं, 2019ला मोदी सरकार आलं, 2024ला एनडीए सरकार आलं. यामध्ये तांत्रिक फरक काय आहे? तो फरक जसा जागांचा आहे तसाच हे लक्षात घेतलं पाहिजे, 2014ला किंवा 19ला एकदा का जागा स्पष्ट झाल्या भाजपच्या, त्यानंतर भाजप संसदीय बोर्ड किंवा भाजप केंद्रीय बोर्डाने पक्षाने ठरवलं की मोदी हे नेते असतील आणि ते पंतप्रधान झाले. यावेळी अशी त्या संसदीय बोर्डाची बैठक झाली नाही, थेट एनडीएची बैठक झाली आणि जाहीर करण्यात आलं की मोदी हे पंतप्रधान असतील. त्यामुळे यावेळी राजकीय परिस्थिती बदललेली आहे. याचा अर्थ असा कुठेही नाही की नितीश कुमार किंवा चंद्राबाबू नायडू पाठिंबा काढून घेतील, प्रेशर आणतील, सत्ता बदल होण्याचा काही प्रयत्न होईल किंवा कदाचित पक्षांतर्गत नेतृत्व बदलाचा प्रयत्न होईल. पण हे मात्र कुठे लपून राहिलेलं नाही की भाजपमध्ये कोणत्याही गिव्हन सिच्युएशन भविष्यातल्या यामध्ये nitin gadkari हे नेहमीच पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून बघितले गेले. याला आणखी एक कंगोरा महाराष्ट्राशी संबंधित आहे. महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाण जे उपपंतप्रधान राहिलेले आहेत, शरद पवारांसारखे नेता असतील, प्रमोद महाजनांसारखे, स्वर्गीय प्रमोद महाजनांसारखे नेता राहिलेले असतील, या सगळ्यांकडे नेहमीच पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून बघितलं गेलं.
शरद पवारांचा उल्लेख तर महाराष्ट्रालाच काय, देशामध्ये देशाला न लाभलेले असे पंतप्रधान असा सुद्धा करण्यात आला होता. या अनुषंगाने बघत असता nitin gadkari हे सुद्धा पंतप्रधान व्हावेत ही महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांची इच्छा राहिलेली आहे. त्यांचं कौतुक अक्रॉस the party झालंय, त्याचा तर संदर्भ येऊन गेलेलाच आहे. उद्धव ठाकरेंशी त्यांचे अतिशय चांगले संबंध, शरद पवारांशी अतिशय चांगले संबंध. त्यामुळे तुम्हाला कधीही इतक्या वर्षांच्या वादामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून शरद पवारांकडून कधी नितीन गडकरींवरची टीका ऐकायला आली नसेल. या काळामध्ये नितीन गडकरींची मात्र राजकीय पातळीला केंद्रामध्ये जसा मागाशी उल्लेख आला, राजकीय दृष्ट्या त्यांना थोडंसं बाजूला व्हावं लागलं. याला पुन्हा एक छोटासा रेफरन्स आहे. जेव्हा अमित शाह म्हणजे राजकारणामध्ये अमित शाह नरेंद्र मोदी इतके मोठे होण्यापूर्वी काही केसेसच्यामुळे जेव्हा त्यांना गुजरातच्या बाहेर राहावं लागलं, तडीपार ठेवावं लागणार तसा तसा निर्णय देण्यात आला होता, त्या काळात पक्षाध्यक्ष असताना अमित शहांना नितीन गडकरींची वेळ मिळत नव्हती, ताटकळत बसावं लागत होतं. याही गोष्टींचे काही कडवे पदार्थ आहेत, काही कडव्या आठवणी आहेत, संबंध आहेत की ज्यामुळे याचा सगळा परिणाम होत गेला. दुसरीकडे मोदी आणि अमित शाह यांनी जेव्हा केंद्रीय भाजपची सत्ता सांभाळली, देशाची सत्ता सांभाळली, बहुमतासह सांभाळली, त्यानंतर जे ओल्ड गार्ड्स होते ते यांना त्या प्रकारे बाजूला होत गेले. आणि म्हणूनच कितीही चर्चा असली की nitin gadkari पंतप्रधान व्हायला हवेत, पहिला मराठी पंतप्रधान व्हायला हवा, तरी सुद्धा ते स्वप्न इतक्या लवकर नजरेच्या टप्प्यात तरी आलं नाही. पण जेव्हा nitin gadkari असं म्हणतात की मला विरोधी पक्षांकडनं असं म्हणण्यात आलं तुम्ही पंतप्रधान होणार असाल तर आम्ही पाठिंबा देऊ, तेव्हा ते विधान महत्वाचं आहे. कारण ते विधान या एनडीएच्या काळातल्या भाजपच्या नेत्यांच्या बाबतीत म्हणजे या काळामध्ये करण्यात आलेलं विधान आहे. मग असं काही शिस्त आहे का? असं काही होण्याची शक्यता आहे का? सध्या तरी अशी स्थिती नसली तरी सुद्धा संघाला इन गिवन सिच्युएशन पंतप्रधानपदी गडकरी असलेले सुद्धा कदाचित अधिक आवडू शकतं. पुन्हा एकदा याला रेफरन्स आहे. मोहन भागवतांनी नुकतंच पुण्यामध्ये असं विधान केलं की तुम्ही देव आहात की नाही हे जनतेला ठरवू द्या, तुमच्यातलं देवत्व जनतेला जाणवलं पाहिजे, जनतेने तुम्हाला देव मानलं पाहिजे, आपण देव आहोत असं म्हणू नका. आणि याचा थेट संदर्भ हा पंतप्रधान मोदींनी निवडणुकीच्या पूर्वीच्या प्रचारामध्ये एका ठिकाणी दिलेल्या मुलाखतीत आपला जन्म किंवा आपलं अस्तित्व हे बायोलॉजिकली आलेलं नसून देवाने आपल्याला पाठवलेलं आहे अशा आशयाचं त्यांनी विधान केलं होतं. त्यावर जोरदार वाद झाला. आजही काँग्रेसचे काही नेते त्याच्यावर त्यांची खिल्ली उडवतात, नॉन बायोलॉजिकल पंतप्रधान म्हणत असतात. आणि या दृष्टीनं जेव्हा सरसंघचालक विधान करतात त्यावेळी सगळं आलबेल नाहीये संघ आणि भाजपमध्ये, याची ती एक छोटीशी एक चुणूक असते, एक संकेत आहे. आणि अशा वेळी हेही लक्षात घ्यायला हवं की या मधल्या काळामध्ये भाजप आणि संघाचे संबंध सुद्धा थोडे दुरावले, ज्याची पुन्हा एकदा चुणूक दिसली, संकेत दिसला जेव्हा जेपी नड्डा म्हणाले की संघ आणि भाजप किंवा संघाची आम्हाला गरज नाहीये, जी आधी एकेकाळी असायची तशी गरज नाहीये, भाजप आता मोठा झालेला आहे, स्वतःच्या पायांवर उभा राहिलेला आहे. अशा वेळी पुन्हा एकदा संघ आणि गडकरींचे संबंध समोर येतात.
भाजप संघाचाच आहे, सगळ्यांचेच संघाशी संबंध आहेत त्यांच्याकडच्या, पण भाजपमध्ये सुद्धा संघ जास्त जवळचा आहे आणि शब्दशाही जवळचा आहे, कारण गडकरी नागपूरचे, संघाचं मुख्यालय नागपूरला, त्यामुळे त्यांचे हे जुने संबंध आहेतच. आणि गडकरींचा हा जो सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याचा स्वभाव आहे तो विरोधकांशी असेल किंवा भाजपमधल्या नेत्यांशी असेल आणि संघाशी तर अर्थातच असेल, त्यामुळे संघाला सुद्धा त्याबद्दल अधिक ममत्व वाटणं अगदीच स्वाभाविक नैसर्गिक वाटू शकतं. आणि त्या पार्श्वभूमीवर जेव्हा nitin gadkari म्हणतात की आपण जर का पंतप्रधान होणार असू तर विरोधी पक्ष सपोर्ट द्यायला तयार होता, त्यावेळी ते विधान अगदीच अगदीच हसण्यावरही नेता येत नाही, अगदीच सहजासहजी घेता येत नाही. पण पुन्हा नितीन गडकरींचा स्वभाव ज्यांना माहिती आहे आणि ज्यांना त्यांचं राजकारण फॉलो केलेलं आहे, nitin gadkari बिनधास्त आहेत. nitin gadkari टीका करतात, मनापासून टीका करतील, मनापासून कौतुक करतील, ते भीडभाड बाळगणार नाहीत. ते डाव ज्याला म्हणतात दाव लगा दिया, तशा प्रकारे ते किंमत मोजायला सुद्धा तयार असतात. त्यामुळे हे खरं आहे की याच्यामागे काहीतरी संकेत देणं, संदेश देणं, सत्तांतराचे संकेत आहेत का, अशी जरी लगेच घाई नसली तरी ते म्हणतात त्याच्यामध्ये त्यांची जी क्रेडिबिलिटी दिसून येते की विरोधक तयार आहेत त्यांना सपोर्ट द्यायला, ते नाकारता येत नाही. ते चित्र अगदीच असू शकतं. हा सपोर्ट दरवेळी काहीतरी प्रत्यक्ष सपोर्टमध्ये येऊन एनडीए मध्ये सहभाग येऊन द्यायला पाहिजे अशातला भाग नाहीये. अनेकदा सपोर्ट देण्याचे अनेक प्रकार आहेत. अप्रत्यक्ष पाठिंबा देणं, बाहेरून पाठिंबा देणं, आघाडीमध्ये सामील होऊन पाठिंबा देणं, अशा प्रकारे गणित असू शकतात. पण ज्याला फ्लोअर मॅनेजमेंट म्हणतात त्या बाबतीत nitin gadkari कच्चे नाहीत हे मात्र यातून दिसून आलेलं आहे. भाजपमध्ये सत्तांतर होईल, पंतप्रधान पदावरनं मोदी बाजूला होतील, मध्यावधी निवडणुकीची चिन्ह तर दिसत नाहीयेत ना, ज्याची चुणूक आणि ज्याचे संकेत हे अशा वक्तव्यातून दिसत आहेत. सध्या तरी या प्रश्नांची उत्तरं काळाच्या उदरात आहेत. आपण अंदाज बांधू शकतो, त्या दृष्टीनेच गडकरींचं हे विधान, त्या दृष्टीनेच हा अर्थ. कसा वाटला तुम्हाला हा ओपिनियन पीस जरूर सांगा. तुमच्या कमेंट्स आम्ही वाचत असतो. फॉलो करा आणि पाहत रहा बायोस्कोप.